Avirat Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्र निकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
खटाव गावात म्हैसाळ योजनेचे पाणी सोडण्याची मागणी सरपंच रावसाहेब बेडगे यांनी काल निवेदनाद्वारे मागणी केली आहे. खटाव गावात कोणत्याही भागात पाणी आले नसल्याकारणाने व पाण्याची टंचाई जाणवत असल्याने काल म्हैसाळ योजनेचे कार्यकारी अभियंता कोरे साहेब यांना निवेदन देऊन तात्काळ पाणी सोडण्याची मागणी करण्यात आली आहे. तसे लेखी निवेदनाद्वारे देण्यात आलेले आहे. येणाऱ्या 2 दिवसात जर पाणी न सोडल्यास आमरण उपोषण करणार असल्याचे सरपंच रावसाहेब बेडगे यांनी सांगितले आहे. वाड्या वस्त्यावर पिण्याच्या पाण्याची समस्या जाणवत असल्याने तात्काळ तहसीलदार यांनाही भेटून पाण्याचे टँकर सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. खटावमध्ये भीषण पाणी टंचाई आहे, पिण्यासाठी पाणी उपलब्ध नाही. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी खटाव गावाला तात्काळ पाणी सोडण्याचे आदेश दिले होते, तरी देखील अद्याप पाणी सोडले नाही. खटाव गावातील सर्व बंधारे भरून घेणार असल्याची माहिती सरपंच रावसाहेब यांनी दिली आहे. त्यामुळे गावात पिण्याच्या पाण्याची समस्या जाणवत असल्याने तहसीलदार यांना भेटून तात्काळ पाणी टँकर सुरू करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. येणाऱ्या 2 दिवसात पाण्याचे टँकर उपलब्ध करून पाणी मिळेल असे आश्वासन तहसीलदार यांनी दिले आहे.